सेंट्रल रेल्वे मजदूर संघाने पाच डिव्हिजनमध्ये पहिल्या क्रमांकाचा मान पटकावल्याबद्दल शेगाव सेंट्रल रेल्वे मजदूर संघाच्या वतीने शेगाव रेल्वे स्टेशनवर जल्लोष. दिनांक चार व पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सेंट्रल रेल्वे मजदूर संघाच्या पाच डिव्हिजनमध्ये नागपूर, सोलापूर, मुंबई, पुणे, भुसावळ यामध्ये युनियनची मान्यतेसाठी सेक्रेट बॅलेट पेपर मतदान घेण्यात आले. बारा डिसेंबरला निकाल लागला. त्यामध्ये सेंट्रल रेल्वे मजदूर संघ सी आर एम एसला तेहतीस हजार पाचशे बावीस मते मिळाली. सेंट्रल रेल्वे मजदूर संघ नंबर एकची युनियन ठरली. त्यामुळे सेंट्रल रेल्वे मजदूर संघ शेगाव शाखेचे पदाधिकारी अध्यक्ष सुरेश गोडे, सचिव राजेंद्र वर्मा, कार्यकारी अध्यक्ष उज्ज्वल जवरे, कोषाध्यक्ष दिनेश वानखडे, उपाध्यक्ष संजय मुचुंडे, उपाध्यक्ष पुस्ती साहेब, उपाध्यक्ष स्वप्नील भल्लतकर, टी आय फुंडकर साहेब, हर्षल सावले साहेब, सहाय्यक सचिव प्रशांत बनसोडे, युवा सचिव अमोल भटकर, सर्व पदाधिकारी यांनी ढोल ताशाच्या गजरात मध्ये मिरवणूक करून विजयाचा जल्लोष साजरा केला.